नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn English या youtube चॅनलवर. मित्रांनो, तुम्हालाही जर इंग्रजी बोलावी, लिहावी, वाचावी असं वाटत असेल तर आजचा व्हिडिओ खूप तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे शब्द मी सांगितलेले आहे जे तुम्हाला English बोलण्यासाठी खूप मदत करणार आहे. तर ह्या शब्दांचे अर्थ तुम्हाला माहीतच पाहिजे, तरच तुम्हाला इंग्रजी येणार. तर चला आपण बघूया कोणते कोणते ते शब्द आहे. तर त्या पहिले नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्राला, भावंडाला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण English शिकण्यासाठी मदत होईल. तर चला पाहूया कोणते शब्द आहे. तर सुरुवातीला पाहू आपण प्राथमिक सहाय्यकारी क्रियापद म्हणजे प्रायमरी हेल्पिंग वर्ब. हे हेल्पिंग वर्ब आहे. तर बघा, इज म्हणजे आहे आणि ॲम म्हणजे आहे, आर म्हणजे आहेत, वॉज म्हणजे होते आणि वेअर म्हणजे होते. याचा उपयोग तुम्हाला टेन्समध्ये होणार. तर लक्षात ठेवा, is am R म्हणजे आहे, होते आणि वॉज वेअर म्हणजे होते. याचा उपयोग भूतकाळामध्ये होतो. नंतर आहे बीइंग. बीइंग म्हणजे होत आहे, बीन म्हणजे झाले आहे, हॅव म्हणजे आहे किंवा केले आहे, हॅज म्हणजे आहे किंवा केले आहे आणि हॅड म्हणजे होते किंवा केले होते. नंतर आहे डू म्हणजे करतो, डज म्हणजे पण करतो आणि डीड म्हणजे केले. आता पाहू आपण मॉडल हेल्पिंग वर्ब म्हणजे सहा मॉडल सहाय्यकारी क्रियापदे. पहिला आहे can. Can म्हणजे शकतो, कुल्ड म्हणजे शकले किंवा शक्य होते, मे म्हणजे शकतो किंवा कदाचित, माईट म्हणजे शकतो किंवा कदाचित. मे आणि माईटचा अर्थ सारखाच आहे. शॉल म्हणजे होते करेल, शुल्ड म्हणजे होते पाहिजे किंवा करायला हवे होते असं, विल म्हणजे करेल, वुल्ड म्हणजे करेल किंवा केले असेल, मस्ट म्हणजे पाहिजे किंवा आवश्यक आहे आणि ऑट टू म्हणजे पाहिजे किंवा करायला हवे. नंतर आहे नीड. नीड म्हणजे गरज आहे, डेअर म्हणजे धाडस करणे. अशा प्रकारे हे आजचे शब्द आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ह्या शब्दाचे अर्थ माहीत करून ठेवा.